दुचाकी चालवणाऱ्या तीस अल्पवयीन मुलांना पकडले. जालना वाहतूक पोलिसांनी दुचाकी चालवणाऱ्या तीस अल्पवयीन मुलांना पकडून कारवाई केली आहे. दुचाकी वाहने चालवणारे सर्व मुले अठरा वर्षाखालील वयोगटातील आहेत. जालना वाहतूक पोलिसांनी अठरा वर्षाखालील वाहने चालवणाऱ्या मुलांवर कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे आज पकडलेल्या मुलांना पालकांना रिटेक त्यामुळे आज पकडलेल्या मुलांच्या पालकांना बोलावून पोलिसांनी समज दिली. यापुढे अल्पवयीन मुले वाहन चालवताना दिसल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. पोलिसांनी पालकांना ठाण्यात बोलावून समज दिली असून यापुढे कडक कार रिटेक यापुढे कडक कारवाई करण्या रिटेक यापुढे कडक रिटेक यापुढे कडक कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिल्याची माहिती पोलिसांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
तर आज काय कारवाई करण्यात आली आणि किती गाड्यावर कारवाई केली?
जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवताना होणारे अपघात आणि यामध्ये होणारे नुकसान यावरून आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व जालना उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचना सूचनेनुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवण्यासंबंधाने मोहीम राबवण्यात आली. त्यानुसार आम्ही वाहतूक शाखा जालना शहर यांच्या वतीने जालना शहरात आज रोजी सकाळपासून सात वाजेपासून अल्पवयीन वाहन चालवण्याच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली असून यामध्ये तीस अल्पवयीन मुले जे अल्पवयीन आहे, अठरा वर्षापेक्षा कमी वय आहे, अशी मुलं आम्हाला वाहन चालवताना मिळून आले. म्हणून त्या मुलांचे वाहने आम्ही कार्यालयाला डिटेन करून त्या मुलांचे पालक यांना कार्यालयात बोलून त्यांना योग्य ती समज दिली, मुलांना सुद्धा योग्य ती समज दिली. अशा तीस वाहनावर आपण मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. परत जर ही मुले किंवा इतरही कोणी अल्पवयीन वाहन चालवताना मिळून आल्यास त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र पाठवण्यासारखी कारवाई आम्ही करणार आहोत.
किती दंड वसूल करण्यात आलेला आहे?
आता सध्या कारवाई चालू आहे, त्यामुळे आता सध्या फायनल आकडा सांगणं थोड्या वेळाने सांगता येईल. फोन.